आणि इकडे आहे स्वामी समर्थांचा मठ. तर आम्ही डोंबिवलीवरनं पळसदरीला कसं, तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण आरतीला. पाणी पण बघा भरपूर आहे याच्यात. आणि खूप सुंदर असा मठ आहे हा. हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे Neelam vlog आणि बरंच काही. तर फ्रेंड, आज मी आलेली आहे डोंबिवलीवरनं पळसदरीला. तर तिथे स्वामी समर्थांचा मठ आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण या स्वामी समर्थांच्या दर्शनाला. तर आम्ही डोंबिवलीवरनं पळसदरीला कसं आलो आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर चला कंटिन्यू राहा. कर्जत ते पळसधरी ऑटोने जातोय. चढण आहे ना इकडे.
झोपली काय?
हम्म.
हे इकडे मठाच्या इथे यायची एंट्री आहे. तर आम्ही कर्जतवरून ऑटोने आलो आहे, कारण की ट्रेन खूप कमी असतात या साईडला यायला. तर बाहेरून हे असं आहे, आजूबाजूला डोंगर आहे, जास्त वस्ती नाही आहे इकडे. आणि इकडे आहे स्वामी समर्थांचा मठ. तर इकडेच आहे बाहेर फुलं वगैरे विकायला आहेत, कमळाची फुलं. अवतीभोवती छोटी मोठी आहेत घरं, पण एवढे फार नाही वस्ती. आता पुढे जाऊन बघूया. चला तर माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. कसं आहे फूल?
20 रुपये, 10 रुपये, बारका 10ला आहे.
10 रुपयाला एक घेतलंय. नाही, एक बस झालं. कुठे आली पिल्लू तू? कुठे आली? ते बघ हंबा, बा हंबा, तो बघ हंबाला हाय कर हंबा. इकडे असं एंट्रीला स्टॉल लावलेला आहे. ते आतमध्ये सगळं मिळेल तुम्हाला. आणि आतमध्ये आरती चालू आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण आरतीला.
झाली, आता दर्शनासाठी लाईन लावतोय आम्ही. इकडून लाईन आहे. चला पुढे, चला चला पुढे. श्री स्वामी समर्थ.
ते कोणाकोणाचं आहे ते ताट घ्या.
हे आम्हाला स्वामी समर्थांचा प्रसाद मिळाला.
बाप्पा कर, पहिले बाप्पा कर. नमो कली, नमो कर. जय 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 करी.
दे. आणि इकडे खाली ध्यान मंदिर आहे.
काळोख आहे आतमध्ये.
कवर. फुल झाल्यावर.
तर फ्रेंड, हाच आहे स्वामी समर्थांचा मठ आणि आतमध्ये आल्यावर खूप मन प्रसन्न असं वाटतं, एकदम शांतता असं. आणि खूप सुंदर असा मठ आहे हा. जर कोणी आलं नसेल अजूनपर्यंत या मठामध्ये आणि कोणाला माहिती नसेल तर एकदा तुम्ही पण येऊन जा, खूप तुम्हाला पण छान वाटेल. आणि इकडे अन्नसेवा आहे. भाविकांच्या नावांवरील धार्मिक विधी करून प्रसाद पाठवले जाते आणि सामूहिक अन्नदान व इतर सेवासाठी देणग्या इथे स्वीकारल्या जातील.
व्हिडिओ.
इकडे महाप्रसादाची वेळ पण दिलेली आहे. गुरुवार, शनिवार, रविवार आणि पौर्णिमा. दर पौर्णिमाला इकडे महाप्रसाद असतो. आणि हा आहे महाप्रसाद कक्ष.
इकडे त्या वाराला महाप्रसाद असतो. आणि हा मठाचा वेळ आहे की स्वामी समर्थ इकडे 22 दिवस राहिले होते, म्हणून हा स्वामी समर्थांचा मठ इकडे आहे पळसधरीला. आणि इकडे मस्त छोट्या मोठ्या तुम्हाला हवे तशा मूर्त्या पण आहेत. स्वामी समर्थांच्या आवडीच्या इकडे सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला म्हणजे बाहेरून काय आणायची गरज नाही लागणार, इकडे सगळंच मिळेल तुम्हाला. हे खूप छान छान गोष्टी आहेत तुम्हाला घरी घेऊन जाण्यासारख्या.
भारी आहे.
मस्त मस्त. हे बघा, हे पण खूप छान आहे दरवाजाला लावायसाठी.
मला पण तेच आवडलं.
ग्रीन कलरचं पण आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत जशा तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. हे पण बघा, ब्रह्मांड नायक खूप छान आहे असं. तर फ्रेंड, आमचं दर्शन करून झालेलं आहे. तर आता आम्ही बाहेर निघालो. तर चला कंटिन्यू राहा. मी येताना ऑटोने आलेलो, आता जाताना आम्ही चालत जातो, कारण की आता ट्रेनने जायचं तर ट्रेनला बरंच टाईम आहे. तोपर्यंत आम्ही चालत चालत जाऊ, थोडंसं झाडाखाली बसू, तर काहीतरी खायला घेतो इकडून आणि मस्तपैकी झाडाखाली जाऊन खातो. तर चला,
दाखवायला लागेल ना.
15 रुपयाला एक वडापाव आहे इकडे.
हे बघ मम्मा, सगळं येते.
आणि सगळं आहे तुम्हाला, चहा, पोहे, हां राईस प्लेट पण आहे.
चहा, पोहे, राईस प्लेट आहे 120 रुपये. हे बघ इथे बोर्ड.
आणि हे मठाच्या बाजूलाच लागून ते दुकान आहे, हा हॉटेल. चली करत जाऊया बेटा.
मम्मा बोलते चाली चाली करून जाऊया.
हो,
चला आपण आता चाली चाली करत जाऊ आणि मस्त गावचे रस्ते बघू. तिथून आहे म्हणे 10 मिनिटात.
थोडंसं गावाचं पण फील घेऊया म्हणून चालत चाललोय. कारण की येताना आम्ही डायरेक्ट ऑटोने आलो तर काय असं बघण्यासारखं काय भेटलं नाही आम्हाला. तर आता चालत जातो. चला आता कुठे जायचे बाबा? मंदिराच्या साईडनेच रस्ता आहे. आता तिकडेच पायवाट जातोय आम्ही. 10-15 मिनिटाचा रस्ता आहे इकडून स्टेशनपर्यंत. आणि आम्ही येताना ऑटोने आलो. तर डोंबिवली ते कर्जतची आम्ही गाडी पकडलेली ट्रेन, आणि तिथून मग आम्ही ऑटोने आलो. तर ऑटोवाल्याने 150 रुपये घेतले आमचे. तर आता चालत जातोय पायवाट, बघूया काय काय पायवाटामध्ये दिसतोय. आणि आता उतरण आहे थोडं, बघूया आता. हे बघा इकडे पायवाटमध्ये थोडं छोटंसं तलाव पण आहे इकडे एक साईडला, आणि दुसऱ्या साईडला असं जंगलसारखं आहे. पावसाळ्यात तर आले ना तर खूप छान बघण्यासारखं आहे, पूर्ण हिरवगार तुम्हाला बघायला मिळेल. आणि छोटंसं ब्रिज आहे पुढे गेल्यावर. हां, आणि तुम्हाला काय काय झाडं पण दाखवते मी. तर हे बघा, ही जी झाडं आहेत ना, तर ते आता थंडीमध्ये जास्त करून लोकं पोपटी बनवतात गावच्या साईडला. तर ते ही भामुर्टीची पानं ह्यांना बोलतात, तर ही पानं त्याच्यामध्ये घालतात. तर ही अशी रानामध्ये पानं असतात ही झाडं. तर हे अशी पानं असतात, हे घालतात, याला खूप छान वास येतो या झाडांना. चला पुढे बघूया. हे इकडे छोटंसं ब्रिज आहे जायला. आणि आम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलोय ना, म्हणून हे सगळे झाडं सुकलेली दिसत आहेत आता, नाहीतर पावसाळ्यामध्ये खूप हे सगळं हिरवगार बघायला असतं. हे बघा, हे सगळे झाडं आहेत ना इकडे, तुम्हाला पूर्ण हिरवगार. पावसाळ्यात खूप भरलेलं असतं असं वाहतं पाणी.
थोडं पुढे गेलं तर तिकडे बावडी पण एक आहे, ती पण दाखवते तुम्हाला. बघूया पाणी आहे की नाही बावडीमध्ये. ही अशी आहे बावडी, विहीर, असं जे काय बोलायचं ते. पाणी आहे का? आहे. पाणी पण बघा भरपूर आहे याच्यात. असं या साईडला असं बघितलं तर एकदम असं गावात आल्यासारखं फील होतं. मस्त झाडं वगैरे, आंब्याची झाडं आहेत. आम्ही पण इकडे पहिल्यांदाच आलोय, एवढं काय आयडिया नव्हतं कसं यायचं काय, म्हणून मग आम्ही ऑटोने आलो. आणि मग जायच्या वेळी असं ठरवलं की चालत जाऊया आपण, म्हणजे बघूया किती अंतर आहे. ऑटोने आपण लांब रस्ता आहे का चालत लांब रस्ता लागतो ते बघूया आपण. साईडला इकडे असं चढण आहे. हे बघा, हे गाईचं गोठं आहे. आणि तिकडे आम्ही पुढे जरा थांबलेलो, ते बघा ते पूर्ण ब्रह्म असं स्नॅक कॉर्नर आहे. तर त्या ताई सांगत होत्या की भरपूर घेतले रिक्षावाल्यांनी पैसे तुमच्याकडून. जाऊ द्या, पहिल्यांदाच आलो ना आम्ही. आजी आवाज देते पिल्लूला माझ्या.
आमचा पण नातू तिकडे सासरी गेला ना, मुलगा नाही नातीला गेला, आमचा घर उघडा उघडा वाटतंय.
आम्हाला फिरायला खूप आवडतं, फिरायला खूप आवडतं आम्हाला. हे बुब्बू आला बिटू.
वहिनी.
काय चल येतोस का तू? येतो.
टाटा.
आता आम्ही विचारत विचारत जातोय. एक सरळ पण आहे रस्ता आणि एक या साईडला कॉर्नरला पण आहे गल्लीतून. तर बघूया कुठून कसं जातो. थोडं आम्ही बाहेर आलो तर आहे थोडी वस्ती दिसते, चांगली घरं पण आहेत. बहुतेक आम्हाला काय झाडं भेटणार नाही वाटतं झाडाखाली बसून खायला निवांत. बघूया पुढे आहे का. विचारत विचारत जातो. या साईडने जायचं स्टेशनला. छोटंसं दुकान पण आहे इकडे.
दुकान आहे गावात. यो.
मला येताना व्हिडिओ दाखवत असणार की यायचं कसं ते. आम्ही तुम्हाला जाताना व्हिडिओ दाखवतो की जायचं कसं ते.
की आमची गाडी चुकली म्हणून आमचं सगळंच चुकलं. तुम्ही पायवाटानेच या, म्हणजे बरंच काय काय तुम्हाला बघायला पण मिळेल आणि वाटणार पण नाही तुम्हाला की 5, 10, 15 मिनटाचा रस्ता आहे हा. आता आम्ही बाहेरपर्यंत पण पडायला आलो आहे, पण असं वाटलं नाही आम्हाला की 10-15 मिनटं झाले. बघूया आता, चला. इकडे मोठा चिंचेचा झाड आहे आणि बाजूलाच पाण्याची टाकी पण नवीनच आहे बहुतेक. म्हणजे येताना तुम्ही येत असाल तसं काय काय मेन मेन आहे गोष्टी ते तुमच्या लक्षात राहणार म्हणून सांगते तुम्हाला, म्हणजे यायला सोपं पडेल तुम्हाला. बहुतेक निघालोय आम्ही आता बाहेर. समोर दिसतोय ट्रेन प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म नाही बोलू शकत, पटरी दिसते समोरून. तरी 2-3 मिनिटात पोचू आता पुढे, म्हणजे आला रस्ता. असतं तो बरं झालं असतं, पण आम्ही पण फर्स्ट टाईम आलो म्हणून आम्हाला पण काही एवढी आयडिया नाही. रस्त्याला लागले तर इकडे समोरच तुम्हाला कालकाई मंदिर पण दिसेल, पण आता जाऊन उपयोग नाही, बहुतेक दुपारचं बंद असतो मंदिर हा. आणि समोरूनच काय येतोय थांबा तुम्हाला दाखवतो.
हे बघ बाबू, हम्मा आली.
हे बघा, हे असं यांना बघून असं वाटतो गावचा फील.
यांनी टोपी पाडली. मस्त असं वास.
आम्ही आता स्टेशनच्या जवळपास पोचलोय. कच्चा रस्ता आहे सध्या, तर बहुतेक होऊन जाईल थोड्या दिवसांनी इकडे पण रस्ता व्यवस्थित, कारण की आता जसं लोकांना माहिती पडतं तसे बरेच लोक इकडे येतात. च्या जवळपास पोचलोय. कच्चा रस्ता आहे सध्या, तर बहुतेक होऊन जाईल थोड्या दिवसांनी इकडे पण रस्ता व्यवस्थित, कारण की आता जसं लोकांना माहिती पडतं तसे बरेच लोक इकडे येतात. अशी ही पायवाट आहे आणि या पायवाटानेच आम्ही 10 ते 15 मिनिटाच्या आतच आम्ही पोहोचलो इकडे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.
तर चला आता इथपर्यंत तर झाला आमचा प्रवास. आता बघू ट्रेन किती वाजता येते ती, आणि तोपर्यंत बसावंच लागेल आता आम्हाला. तर आता तर आता आम्ही आलो आहे पळसधरी स्टेशनला आणि आता वेळ आहे तरी 1 तास आहे स्टेशनला ट्रेनला यायला. तोपर्यंत जरा खाऊन पिऊन घेतो आणि मग ट्रेनची वाट बघतो. चला. आणि जेव्हा पण तुम्ही जर इकडे येत असाल ना, तर येताना काहीतरी थोडंफार हलकं फुलकं खाया प्यायला घेऊन येत जा, कारण की इकडे काही स्टॉल वगैरे काहीच नाही. म्हणून पाण्याची बॉटल वगैरे असं.
हो, बहुतेक घरून कॅरी केलेलं चांगलं, नाही तर मठाच्या इथे आहेत 2-3 कॅन्टीन, त्याच्यातून तुम्ही घेऊ शकता पार्सल.
हो ना बेटू, बाबूला पण खाऊ काय नाही भेटलं ना.
बाय कर, बाय. गाडी चालली, बाय कर.
मंदिराच्या साईडला कॅन्टीन होती, तिकडून आम्ही वडापाव घेतलाय, आता तोच खातो. खायचा तर होता कर्जतचा, पण तो मिस झाला.
आता बघू पुढे भेटला तर.
तर पुढच्या वेळी आलो तर खाऊ, की गाडीमध्ये भेटतोय तर बघूया, कारण की मला खायचं होतं.
गाडीत नाही, गाडीत येईल.
कर्जतचा बोलतात फेमस आहे वडापाव. तर चला या तुम्ही पण खायला.